इथे मी प्रशांतजींसाठी बनवत आहे पोहे. आणि हो, प्रशांतजींचं बऱ्यापैकी वेट लॉस झालं तर बऱ्याच मैत्रिणींनी बऱ्याचदा विचारलं की प्रशांतजी कुठला डाएट करता. आणि बघा, मी मागेही सांगितलं की प्रशांतजींनी डाएट केला परंतु कुठलंही वर्कआउट केलं नाही. त्याचे साईड इफेक्ट म्हणून त्यांची मानेजवळची स्किन थोडी लूज पडली आहे. करीनाने देखील पुण्याला गेल्यावर हेच सांगितलं की पप्पा आता तुम्ही वेट लॉस करू नका. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी थोडंसं खायला सुरुवात केली तर परत त्यांचं वेट गेन व्हायला लागलं. म्हणजे मला थोडक्यात तुम्हाला सांगायचं हे, जेव्हा आपण एखाद्या चुकीच्या मार्गाने वेट लॉस करतो तेव्हा आपलं कमी झालेलं वजन लगेचच वाढायला सुरुवात होते. जसं की आता पाच महिने झाले बिचाऱ्यांनी पोळी भाजी ए पोळी भात कुठलं फ्रूट डाळ काही खाल्लेलं नाही आहे. पण आत्ता आत्ता कुठे खायला सुरुवात केली आणि वजनाचा काटा जो आहे तो वरती दाखवायला लागला. परंतु मी त्यांना म्हटलं की काही गरज नाही, भरपूर कमी झालं आहे आता. कारण किती दिवस खायशिवाय राहायचं ना, त्यांना साईटवर दिवसभर कष्ट करावे लागतं, उभं राहावं लागतं उन्हातानामध्ये, पोटात अन्न असलं तरच एनर्जी येईल ना. म्हणून मग मी त्यांना आता म्हणते की जाऊ द्या, वाढलं तर वाढू द्या. शक्यतो मी त्यांनाही जिम जॉईन करायला लावणार आहे, म्हणजे थोडं कंट्रोलमध्ये राहील. तर इथे मी प्रशांतजींसाठी छान असे पोहे बनवले. दोन चमचे मी दूध टाकून झाकण ठेवते. वाफ दिल्यानंतर पोहे ना खूप छान असे एकदम मौसूद होता आणि खूप छान लागता खायलासुद्धा.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि माझे व्हाईट हेअर जबरदस्त शो होत आहे, पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. इग्नोर इग्नोर म्हणजे ते इग्नोर करायचंही काय नाही का, ते ॲक्सेप्ट ॲक्सेप्ट असं म्हणावं लागेल. तर पाच दिवसाच्या ब्रेकनंतर मी आत्ता चाललेली आहे जिमला. मंडे आम्ही गेलो होतो आणि गुरुवारी रात्री रिटर्न आलो नऊला. काल मी काही शूट केलं नाही ॲक्च्युली. आणि आज बऱ्याच महिन्यांनंतर प्रशांतजींनी ब्रेकफास्ट केला, जो की पोहे. आणि म्हटलं चला आज शूट करूया, म्हणून मग मी शूटला सुरुवात केलेली आहे. सूर्यनमस्कार जे मी घरी करून जाते, आज काय केलेच नाही. त्यांना नाश्ता, त्यांचं बातम्या, दिल्लीचं राजकारण, ते सगळं मोठमोठ्याने चालू होतं. आणि एक्सरसाइज करायची किंवा सूर्यनमस्कार करायचे तर थोडी शांतता पाहिजे. तर चला आता जाते मी जिमला, एखादा तास करेल वर्कआउट. आणि मग घरी आल्यानंतर, आज तर एकादशी आहे, घरी आल्यानंतर आंघोळ वगैरे करून देवांची छान अशी पूजा वगैरे करेल. चार पाच दिवस घरी नव्हतो, त्याच्यामुळे एकही भाजी नाही फ्रीजमध्ये. रात्री प्रशांतजींना अंडा करी केली होती, तर आता भाज्या घेऊन चालली आहे मी विजेतामधून.
इथे माझ्याकडे बरणीमध्ये जिरं, बडीशोप, अजवाईन म्हणजेच ओवा, दालचिनी ते सगळं मिक्स केलेलं आहे आणि त्याचबरोबर मी आलं किसून टाकलं आणि हे ड्रिंक मी पिणार आहे, सगळ्यात पहिलं ड्रिंक.
इथे मी आणलेली आहे कांद्याची पात, त्यानंतर काकड्या आणल्या, सॅलड द्यायला बरं असतं प्रशांतजींना. कढीपत्ता आणला बराचसा, लिंबू आणले जे की प्रशांतजींना लागतात रोज सकाळी. देसी टमॅटो मिळाले मला, ते मी घेतले. फ्लावर घेतला, पण काय होतं माहिती का, फ्लावरच्या मागे खूप मोठी दांडी असते, हे पानं खूप असतात, तर मी ते तोडून टाकते. मला ते वाटतं की उगाच हे पैसे जास्त काढायचं, हे एवढी ठेवली आहे मी, बाकीची एक्स्ट्राची होती ती काढून टाकली मी. सेम पालकचंही तसंच होतं, तर मी चांगला चांगला पालक काढून घेतला, बाकीचा तिथे सोडून दिला. एवढासा पालक आणला मी माझ्यासाठी. रांगोळ वगैरे झाली आहे माझी, लवकरच कलर करावा लागेल. गॅप नंतर केल्यानंतर आपल्या बॉडीला जरा पेनच होते, गॅप तर खरं द्यायला नको, इतका नको. म्हणजे असं म्हटलं जातं की आठवड्यामध्ये तुम्ही कमीत कमी चार दिवस वर्कआउट केलं पाहिजे, पण मी अशी पर्सन आहे की मी सेवन डेज वर्कआउट करते, पण पाच दिवसाचा गॅप गेल्यामुळे आता मी बॅक आणि बायसेप वर्कआउट केलं, तर असं वजन उचलल्यामुळे बॉडी थोडी पेन करते, पण ठीक आहे चला, नो पेन नो गेन. तर आता आंघोळ वगैरे छान झाली आहे, स्किन केअर माझं करून झालं, तुम्ही बघू शकता. आणि आता मी करणार आहे देवांची पूजा.
देवांची पूजा करण्याआधी मी ते ड्रिंक पिलं आणि आता देवपूजा केल्यानंतर आता ब्रेकफास्ट करायचा आहे. तर मी इथे एक ॲपल घेतलेलं आहे आणि मेन म्हणजे गावाला जाण्याआधी मी हे ॲपल देवांना नैवेद्य म्हणून ठेवलं होतं आणि पाच दिवसानंतर देखील ते अतिशय चांगलं राहिलं. म्हणजे ॲपलला एकदम बारीक बारीक कट केलं. मी चिया सीड दुधामध्ये भिजवून ठेवले, उठल्यावर भिजवले होते सकाळी आठ वाजता आणि आता पुष्कळ बारा वाजून गेले. तर ॲपल एकदम बारीक कट केल्यानंतर आता मी इथे एक बनाना बारीक कट करते. एकदम बारीक कट केलं तरच छान अशी टेस्ट लागते. आपण जर मोठे मोठे पीस ठेवले तर मग ती टेस्ट लागणार नाही. आणि इथे जे मी रात्री ड्रायफ्रूट भिजवले होते, दहा बदाम, पाच काजू, दहा मनुके आणि दोन अक्रोड, ते देखील मी एकदम बारीक असे कट करून घेतले आणि ते इथे मिक्स केले. आता हे सगळं मी छान असं मिक्स करून घेणार आहे. मला सकाळी सकाळी ना गोड खायचं क्रेविंग होतं, मग काही गुळाचा चहा वगैरे असं काही अनहेल्दी खाण्यापेक्षा हा एक हेल्दी ऑप्शन आहे जे की मी खाणार आहे ब्रेकफास्ट. ब्रेकफास्ट केल्यानंतर आता मी इथे प्रशांतजींसाठी फ्लावरची भाजी बनवते, ज्याच्यासाठी मी तूप गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, त्याचबरोबर लसूण कट केलेला टाकला. ते छान फ्राय झाल्यानंतर हळद टाकली.
दोन टीस्पून काळा मसाला टाकला आणि गरम पाण्यामध्ये मी फ्लावर नेहमी धुवून घेते. फ्लावर निथरायला ठेवलेली आहे, कारण की त्याला औषधांची फवारणी केलेली असते, त्याच्यामुळे स्वच्छ उकळत्या पाण्यात ते गरम पाण्यात धुवून घेतलं. पाणी निथरून मग ते इथे ॲड केलं, चवीनुसार मीठ टाकलं आणि झाकण ठेवून मी वाफेवर छान शिजवणार आहे. कोथिंबीर टाकली. बिचारे ही भाजी चमचानेच खातील नुसती आणि त्याच्याबरोबर काकडी आणि दही खातील. हा त्यांचा नेहमीचाच डाएट आहे, जे की तुम्हालाही कल्पना आहे. आता इथे मी कढीपत्ता स्टोअर करते. तर हा जो कढीपत्ता आहे ना, मी ज्या पद्धतीने ठेवते तसा जर कढीपत्ता ठेवला कमीत कमी पंधरा दिवस आणि जास्तीत जास्त एक महिना. हो, एकदम बरोबर ऐकलं तुम्ही, एक महिनासुद्धा कढीपत्ता चांगला राहतो. तो त्या काडीतून काढून नाही घ्यायचा, तसाच ठेवायचा आणि खालीवर टिश्यू पेपर ठेवायचे म्हणजे राहतो.
काय झालं मी तुम्हाला सांगते. मी ना ओझिवाचं एक प्रोडक्ट मागवलं, तर मंडेला ज्यावेळेस आम्ही इथून गेलो तर त्यावेळेस डिलेवरी पर्सनचा मला कॉल आला. आता कसं आहे, मेन गेटवर डिलेवरी पर्सन आले तर कसं माय गेट ॲप डाउनलोड आहे, तर अप्रुव्हलसाठी कॉल येतो. आपण अप्रूव्ह केलं तरच त्या पर्सनला आतमध्ये सोडलं जातं. पण मी ट्रॅव्हल करत होते, मे बी मग मी ते माझं लक्ष नसेल गेलं, गाडीमध्ये गाणे चालू असेल, कारण अप्रुव्हलसाठी जो कॉल येतो तो दोनदाच रिंग होते फक्त, नंतर रिंग होत नाही. मग त्या पर्सनने माझ्या मोबाईलवर कॉल केला की मॅम मी तुमचं प्रोडक्ट घेऊन आलो आहे बुवा, तर तुम्ही अप्रुव्हल द्या. मग मी त्याला सांगितलं की माझं सिक्युरिटीबरोबर बोलणं करून दे. मग त्याने मेन गेटवर जे सिक्युरिटी असतात त्याच्याशी माझं बोलणं करून दिलं आणि मी सिक्युरिटीला सांगितलं की त्याला आतमध्ये येऊ दे. आणि त्या ते बोलल्यानंतर परत त्याने डिलेवरी पर्सनकडे फोन दिला. तर डिलेवरी पर्सनने माझ्याकडे ओ टी पी मागितला, जो की प्रोडक्ट डिलिव्हर केल्यानंतर आपण ओ टी पी द्यायचा असतो. परंतु मी त्यावेळेस त्याला बोललेही की तू अजून माझ्या दारापर्यंत आला नाही आहे, तू आत्ता मेन गेटवर आहे, तू आत्ताच ओ टी पी घेतोय. तो बोलला की आता मी जातोच आहे ना मॅम, परत तिथं जाऊन फोन लागेल नाही लागेल. मी परत विचार केला ठीक आहे चला, नेटवर्क इश्यू आहे या सोसायटीमध्ये, म्हणून मी त्याला ओ टी पी देऊन दिला. आणि आम्ही गुरुवारी रात्री आलो. आता सोमवारी माझं प्रोडक्ट डिलिव्हर झालं आहे, तर गुरुवारी आल्यानंतर मी बघितलं तर माझं प्रोडक्ट तिथे नव्हतं. मग मी ओझिवाला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, त्यांचा जो कॉन्टॅक्ट नंबर मला गुगलवर मिळाला त्यांनाही मी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्याकडून व्हॉइस कॉल होता तो की तुम्हाला चोवीस तासात फोन येईल. आता चोवीस तास ऑलमोस्ट व्हायला आले, पण मला अजून ओझिवाकडनं कॉल आलेला नाही. मी मेन गेटवर काल सिक्युरिटी हेडशी बोलले, तोही काही नीट सांगत नव्हता. शेवटी मी आता मेन गेटवर आले, तो पर्सन आला होता, त्याचा माझ्याकडे कॉन्टॅक्ट नंबर होता, म्हणून मग मी तो कॉन्टॅक्ट नंबर तिथे सांगितला. तर कॅमेऱ्यामध्ये तो शो होतोय, पण त्याने माझ्या फ्लॅटच्या नावाने त्या दिवशी एंट्रीच केली नाही, कारण हे डिलेवरी पर्सन एकाच वेळेस खूप सगळे डिलेवरीज द्यायला येतात. तर त्याने दुसऱ्या एखाद्या फ्लॅटच्या नावाने एंट्री केली सोसायटीमध्ये, माझ्या फ्लॅटच्या नावाने एंट्रीच केली नाही आहे. परंतु मी त्याला फोन केला आणि त्याला सांगितलं की तू मला फोन केला होता, तू माझं प्रोडक्ट डिलिव्हर करणार होता, पण तू प्रोडक्ट डिलिव्हर केलंच नाही आहे. तर आधी तर तो मी तिकडे जात नाही, माझा त्या एरियाशी काही संबंध नाही, त्याने काल मला केलं. आज जेव्हा मला त्याचं नाव कळालं सिक्युरिटी गेटवर की त्याचं नाव प्रकाश आहे आणि त्याचा फोटो बघितल्यावर मी त्याला परत कॉल केला की मी मेन गेटवरून तुझा फोटो बघितला आहे आणि तुझं नाव प्रकाश आहे, तूच माझं प्रोडक्ट घेऊन आला होता. तर मग आता तो बोलला की माझ्याकडे प्रोडक्ट आल्यानंतर मला कॉल येता, मी फक्त कन्फर्म करायला तुम्हाला कॉल केला होता, जे की तो खोटं बोलतोय स्पेशल. आणि माझं मला बोलला की साहेबांशी तुमचं बोलणं करून देतो आणि त्याने एक जणाशी माझं बोलणं केलं. मग त्या एक जणांनी मला सांगितलं की ब्लू डार्टकडून तुम्हाला मेसेज आला असेल, तिथे तुम्हाला एक नंबर शो होत असेल, तो नंबर मला सांगा, ट्रॅकिंग नंबर, तर मी ट्रॅक करून तुम्हाला पाच मिनटं सांगतो. आत्तापर्यंत ही घडलेली घटना. आता मी इथे बसली आहे, बघू तो पाच मिनटात मला सांगणार आहे. I hope की माझं प्रोडक्ट मला मिळून जावं. बरंचसं महाग प्रोडक्ट आहे ते, नाहीतर माझा लॉस होईल. पण माझ्याकडून जेवढेही प्रयत्न होतील मी ते प्रयत्न करेल, कारण की आमच्या इथे खूप स्ट्रिक्ट अशी सिक्युरिटी आहे. म्हणजे कोणी पण पर्सन आल्यानंतर त्याचा फोटो घेतला जातो, त्याचा मोबाईल नंबर घेतला जातो, सगळ्या डिटेल असतात. आणि हे डिलेवरी पर्सन वारंवार येत राहतात. सिक्युरिटीने पण सांगितलं की तो नेहमी येतो. तर I hope की माझं प्रोडक्ट मला मिळेलच. आता तो पाच मिनिटात कॉल करतो म्हटलं आहे, बघू आपण पाच मिनिटात कॉल येतो का मला आणि माझं प्रोडक्ट मला मिळतं का ते मी तुम्हाला कळवेल. तर आता संध्याकाळचे सहा वाजले, मला गायींसाठी पोळ्या बनवायच्या आहे, प्रशांतजींना जेवण बनवायचं आहे, परंतु हे मॅटर सॉल्व केल्याशिवाय आता मी काही घरात जाणार नाही. आता मी इथे बसून त्याच्या कॉलची वाट बघते. त्या पर्सनचा कॉल आला आणि त्याने मला असं सांगितलं की त्याच्यावरती मेफेअरचा ॲड्रेस होता. तर मी आधी मेफेअरमध्ये राहत होते, तर तो ॲड्रेस होता माझ्या घराचा असं त्याचं म्हणणं. तो ॲड्रेस तर त्याने बरोबर सांगितला, पण तो म्हणतो की मी ते प्रोडक्ट त्या ॲड्रेसवर डिलिव्हर केलं. आता मेन प्रश्न हा आहे की आपलं प्रोडक्ट नसल्यावर आपण कशाला घेऊ ना. तर त्या फ्लॅटमध्ये आता कोण राहतं काय राहतं माहीत नाही, पण तो मला व्हॉट्सअप करतोय. मग त्याने व्हॉट्सअप केल्यानंतर प्रशांतजी आल्यावर त्या ॲड्रेसवर जाऊन मी माझं पार्सल घेऊन येईल, म्हणजे <laughs> घेऊन येईल म्हणजे होप सो की मिळेल मला. ब्लू डार्टच्या लोकांनी आम्ही ज्या फ्लॅटमध्ये राहत होतो त्या फ्लॅटमध्ये कोण राहतं त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आता मागवला आहे. लवकरच मला त्या लोकांचा कॉन्टॅक्ट नंबर मिळेल, कारण की जोपर्यंत टेलिफोनिकली ते लोक कन्फर्म सांगत नाही की हो बुवा आमच्याकडे प्रोडक्ट डिलिव्हर झालेलं आहे, असं जाऊन डायरेक्ट दुसऱ्याच्या दारामध्ये की नाही का आमचं प्रोडक्ट तुमच्याकडे आलं आहे म्हणण्यापेक्षा म्हटलं एकदा फोनवर कन्फर्म करून घेऊ. एकदा एकदा त्यांनी फोनवर कन्फर्मेशन दिली की मग प्रशांतजी आल्यानंतर आज म्हणा उद्या म्हणा जाऊन मी माझं प्रोडक्ट घेऊन येईल. तर आता माझ्याकडे कॉन्टॅक्ट नंबर येतो आहे, आल्यानंतर मी कॉल करून एकदा कन्फर्म करते. म्हणजे माझं प्रोडक्ट मिळवायला मला खूप सगळी मशगत करावी लागते. आम्ही ज्या फ्लॅटमध्ये पहिले राहत होतो त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरही मिळाला आणि माझं त्यांच्याशी बोलणंही झालं. तर त्यांचं म्हणणं असं की मी एकटा राहतो आणि मी काहीच प्रॉडक्ट ऑर्डर केलं नव्हतं, त्याच्यामुळे डिलेवरी पर्सन आला होता पण ते माझ्या नावाचं नव्हतं आणि मी ऑर्डरही केलं नव्हतं, त्याच्यामुळे मी ते रिसीव्ह नाही केलं. त्यांना मी परत कॉन्टॅक्ट केलं की डिलेवरी पर्सन तिथे गेला पण त्यांनी ते रिसीव्ह नाही केलं, त्यांनी सांगितलं की हे आमचं नाही आहे. तर तो बोलला आता की मी आमच्या लोकांशी टीमशी बोलून तुम्हाला कळवतो. त्याला हे पण माहिती आहे की माझं प्रोडक्ट काय आहे, कुठल्या कंपनीचं आहे, ते सगळं तो सांगत होता ब्लू डार्टवाला. बघू आता, I hope की माझं प्रोडक्ट मला मिळायला पाहिजे आणि मी पुरेपूर प्रयत्न करणार. तुमच्यापैकी कोणाबरोबर असं कधी काही झालं आहे का? झालं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही काय केलं, तुमचं प्रोडक्ट मिळवलं की नाही मिळवलं तेही मला सांगा. तुम्हालाही असं वाटलं असेल मी का रडते, मी का रडत असेल तुम्ही ओळखूनच गेल्या असाल, किचनमध्ये आहे मी. मला रडवलं आहे या कांद्याच्या पातने. प्रशांतजींना कांद्याची पात फार आवडते म्हणून जेव्हाही मला कांद्याची पात दिसली की मी घेऊन येते, परंतु ती चिरताना बापरे फार डोळ्यांची आगाग होते. पात चिरली गेली, आता कांद्याची पात बनवते. हो ना हो, ते लोक शाळा कराय मागेच होते, कारण की जर प्रोडक्ट डिलिव्हर झालंच नाही तर ते आधी खोटं सांगत होते की तिथे प्रोडक्ट डिलिव्हर झालं. जेव्हा मी त्यांना हे सांगितलं की त्या पर्सनने प्रोडक्ट घेतलंच नाही, कारण की ज्या आपलं नसेल तर आपण कशाला घेऊ ना, त्या पर्सनशी मी कॉन्टॅक्ट केलं आणि त्यांना हे कन्फर्म केलं की प्रोडक्ट त्यांनी घेतलंच नाही. तेव्हा मग बोलले की हो आम्ही तपास करून सांगतो, आणि आत्ता फोन करून सांगता की प्रोडक्ट मिल गया है. म्हणजे का असे मिल गया है, वरून टपकलं का? परंतु जाऊ द्या, मला माझं प्रोडक्ट मिळण्याशी मतलब आहे. तर उद्या सकाळी नऊ वाजेपर्यंत तुम्हाला तुमचं प्रोडक्ट आणून देतो बोलला डिलेवरी पर्सन, ज्याने मला सोमवारी कॉल केला होता. तर बघू आता आपण उद्या नऊ वाजताच कळेल माझं प्रोडक्ट मला मिळालं की नाही. चला, कढई ठेवलेली आहे, कांद्याची पात शिजायला टाकते प्रशांतजींसाठी.
Rewind rewind rewind. आता ॲक्च्युअलमध्ये काय घडलं ते मी तुम्हाला सांगते. ॲक्च्युली मी ओजिवाच्या वेबसाईटवरून ते प्रोडक्ट मागवलं होतं. जसं की लास्ट टाईमही कोणीतरी असं नाही का सांगतं की मी लिंक दिलेली आहे आणि असंच मी त्यांच्या वेबसाईटवर गेलेली असणार आहे, कारण याआधी पण मी ते प्रोडक्ट मागवलेलं आहे.
परंतु मी ते पूर्णपणे विसरली की मी तिथे माझा तो ॲड्रेस होता. मी आत्ता परतही वेबसाईटवरूनच प्रोडक्ट मागवलं, पण मी ॲड्रेस चेक करायला विसरली आणि मी माझ्या जुन्या ॲड्रेसवरच ते प्रोडक्ट मागवलं. आता तिथेही ॲप्रुव्हलसाठी कॉल आलाच नसणार आहे, कारण म्हणजे मी ती सोसायटी सोडून दिली आहे. परंतु डिलेवरी पर्सनकडे आपला नंबर असतो म्हणून त्यांनी मला कॉल केला आणि मी बोलले त्या सोसायटीतल्या सिक्युरिटी गार्डशी आणि मी इथल्याच सिक्युरिटी गार्डला सांगत होते की मी तुमच्याशी बोलली, ह्या नंबरवरून मला कॉल आला होता. पण याच्यामध्ये विचार करण्यासारखी एक गोष्ट अशी आहे, जेव्हा मी असा विचार करते की चूक माझी आहे, मी पहिल्या ॲड्रेसवर प्रोडक्ट मागवलं असं जरी म्हटलं तरी मी जेव्हा त्या पर्सनचा नंबर या सोसायटीच्या गॅ गेटवर जेव्हा चौकशी केली तेव्हा मला त्याचा इथे फोटोही मिळाला आणि प्लस गार्डकडूनही पण माहिती मिळाली की तो नेहमी या सोसायटीत येतो. मग प्रश्न असा येतो की मग तो खोटं का बोलला की मी तिकडे जातच नाही? म्हणजे काय आता त्यांचं त्यांनाच माहिती नेमकं त्यांना काय करायचं होतं. आणि जर डोरवरती तो प्रोडक्ट घेऊन गेला पण त्या पर्सनने ते रिसीव केलं नाही, तर मग ब्लू डार्टवाल्यांनी मला परत मेसेज कसा केला की तुमचं प्रोडक्ट जे आहे ते डिलिव्हर झालं. माझ्या प्रोडक्टचं काय झालं ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळेल तुम्हाला.
आणि इथे मी प्रशांतजींसाठी बनवलेली आहे कांद्याची पात, थोडंसं शेंगदाण्याचं कूट घातलं आणि इथे एकदम मोठ्या साईजची बनवलेली आहे बाजरीची भाकरी. हे भाकरीचं पीठ माझी मोठी बहीण आमची बबली अक्का तिने मला दिलं आणि एक भाकरी बनवली मी प्रशांतजींसाठी मोठी अशी. आणि इथे बनवलेल्या आहे गायींसाठी पोळ्या. आणि हो, मागे एका ताईंनी कमेंट केला होता की गाईला पण उपवास असतो बुवा, तर एकादशीच्या दिवशी केळी द्या. आता केळी माझ्या घरात आहे, परंतु खाली जिथे गाई आहे तिथे बोर्ड लावलेला आहे की गायींना केळी खाऊ घालायची नाही. एवढंच नाही तर कालपासून एक गायींना सांभाळणारे भाऊंची भाऊ बदलले, तर काल जे होते त्यांनी मला गाईला पण पोळ्या घालू दिल्या नाही, त्यांनी मला तिथे ठेवायला लावल्या. ते बोलले की गाईच्या तब्येत बिघडत आहे, खूप लोक आणून आणून गाईंना पोळ्या खाऊ घालता, तर मी जरा वेळाने खाऊ घालेल असं ते बोलले. मग मी म्हटलं त्यांचा धर्म त्यांच्याजवळ, ते दुसरं काय करणार आहे नाही का. तर मग मी पोळ्या तिथे ठेवून आले होते आणि मग मी विचार केला काय करायचं आता, उद्यापासून न्यायच्या की नाही, हे लोक तर काही खाऊ घालू देत नाही. पण मी म्हटलं नाही, आपण आणून देऊ मंदिरामध्ये त्या भाऊंकडे. मग माझं काम मी केलं, आता त्यां ते खाऊच घालतील, दुसरं काय करणार आहे. तर चला आता मी गाई पोळ्यांमध्ये गूळ आणि तूप लावून पोळ्या गाईंना घेऊन जाते. अजून काय प्रशांतजी आले नाही आहे, पावणे आठ वाजले, ते मला बोलले की आठ वाजेपर्यंत येतो, तेवढ्यात मी गाईंना पोळ्या खाऊ घालून येते. खाऊ घालून नाही येत, गाईंच्या पोळ्या देऊन येते. ते मंदिरामध्ये फुलवाल्या भाऊंचं शॉप आहे ना, तर त्या भाऊंना बिलकुल हिंदी येत नाही.
ते मला काही सरी सांगत होते कुरा, पण मला कळलं त्यांना काय म्हणायचं आहे. त्यांना असं म्हणायचं होतं की विजेतामधून एखादी पालेभाजीची एखादी एक जुडी घेऊन यायची बुवा वीस तीस रुपयाची, आणि चौघींना पण थोडी थोडी द्यायची. त्यांचं म्हणणं असं की खूप सगळे लोक गाईंना पोळ्या, कोणी चणे भिजवून नेतं, कोणी मक्या भज भिजवून नेतं, तर खूप खाऊ घातलं जातं, म्हणून त्या गाईंना त्रास होतोय. तर असं त्यांनी म्हटलं. आता मी तिथे जे भाऊ आहे त्यांनी टफ ठेवला आहे आज. त्या टपमध्ये इतर लोकांनी पोळ्या ठेवल्या होत्या, कोणी पुरी एक एक पोळी. मी पण माझ्या चार पोळ्या त्या टपमध्ये ठेवल्या. त्या भाऊंना म्हटलं तुम्ही किती वाजेपर्यंत आहे? ते बोलले नऊ वाजेपर्यंत आहे. मग त्यांना म्हटलं जाण्याआधी आठवणीने पोळ्या खाऊ घालून जा. ते बोलले हो हो. म्हणजे ना ते काय बोलत होते ते मला कळत होतं, ना मी काय बोलत होते त्यांना कळत होतं. आपण समजून घ्यायचं, ॲक्शनने समजून घेतलं मी. सोसायटीमध्ये परत स्टॉल लागले आज, तर संडेही नाही, माहीत नाही का लागले स्टॉल, नेहमीच लागता.
सॅटर्डे असल्यामुळे आज पुन्हा सोसायटीमध्ये शॉप लागलेले आहे आमचा एक्झिबिशन. आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हे बघा बरेच सगळे लागले तिथे.
Thank you.